नमस्कार मंडळी, दिनांक 6 जानेवारी या नवीन वर्षातील म्हणजे 2026 या सालातील पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे, म्हणजेच मंगळवारी आलेली आहे. जर आपण या अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व चतुर्थीचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. अंगारकी चतुर्थीला व्रत करून गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्याला आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश मिळत असते. या दिवशी केलेल्या उपासनेमुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. अंगारकी चतुर्थी ही भगवान गणेशाला समर्पित आहे. या दिवशी उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवीन वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी असल्याने तिचे महत्त्व हे अधिकच वाढते. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडला जातो. जर आपण या दिवशी चंद्राची पूजा न करता हे व्रत सोडलं तर या व्रताचा आपल्याला कुठलंही शुभफळ मिळत नाही. या अंगारकी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो रात्री 9 वाजून 22 मिनिटांनी होणार आहे. म्हणून तुम्हाला या वेळेमध्ये चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचे आहे. आणि या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. येत्या 6 जानेवारीला मंगळवारी अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचं काय करायचं आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेशा असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला एका झाडाचे पान जे आहे ते आपल्याला घरामध्ये आणायचे आहे. गणपतीला आपल्या हिंदू धर्मात बुद्धी, समृद्धी आणि अडथळे दूर करणारा देव मानले जाते आणि म्हणून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेनेच केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे, विघ्नही येणार नाहीत. कारण तो सुखकर्ता आणि सौभाग्याचा देवता आहे. चतुर्थी ही गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थीची आहे. तर ती मंगळवारी आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो 21 वर्षानंतर तयार झालेला आहे. या दिवशी राजयोग, बुध आदित्य योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे.
आणि या योगावरती आपण जे काही करतो, जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत कष्ट करत असतो. परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपली कोणतीही इच्छा मनोकामनाही पूर्ण होत नाही. तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाहीत. पण गणपती बाप्पा हे अडथळे दूर करणारा देव म्हणून ओळखला जातो. तो बहुतेक आणि आध्यात्मिक दोन्ही पातळ्यावरील संकटे दूर करत असतो आणि म्हणूनच आपण हा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा असंही होतं की आपल्या घराच्या आजूबाजूला आपले शत्रू असतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईटच असते. ते नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. असे शत्रू जे आहेत ते नष्ट होण्यासाठी, शत्रूंचा त्रास कमी होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, उद्योग व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, तर त्या व्यवसायामध्ये तुमची वृद्धी होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. यामुळे तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालू शकतो. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकटे आहेत, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही आणि कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये आर्थिक अडचणी येत असतील किंवा घरामध्ये कोणत्याही शुभ कार्य हे विघ्न निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थी या दिवशी नक्की करा. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या 100% दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन आणि अगदी चिमूटभर अक्षता टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे, कारण हा दिवस अतिशय पवित्र असतो. तसेच आपल्या शरीर देखील पवित्र असावं, शुद्ध असावं, प्रसन्न असावं म्हणून या वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने, दुधाने, पंचामृताने जे काही शक्य होईल त्याने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचे फूल, धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे.
गणपती बाप्पांची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असलेलं आणि विशेष स्थितीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या जीवनातील समस्या या दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे, ते म्हणजे जास्वंदीचे झाड. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदाचे फूल हे वापरणं अतिशय प्रिय आहे. जास्वंदाच्या फुलाशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही. बाप्पांना फक्त जास्वंदाची फुलंच नाही तर या झाडाची पाने देखील अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला ज्या झाडाला लाल जास्वंदाची फुले येतात तर त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, ज्याला देठ असेल, कुठेही फाटलेले नसेल असे चांगले एक पान तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्या पानासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक छोटी काडीसुद्धा घ्यायची आहे. यानंतर हे पान आपल्याला देवघरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि यानंतर त्या पानावर तुम्हाला लाल चंदनाने तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 2 ते 3 शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरी प्राप्ती, शत्रू नष्ट होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी किंवा घरातील दोष दूर होण्यासाठी जी काही तुमची समस्या असेल तर ती त्या पानावरती तुम्हाला कुंकू आणि किंवा लाल चंदनाने लिहायची आहे. कुंकवामध्ये किंवा चंदनामध्ये थोडंसं पाणी टाकून गंध तयार करा आणि त्यानंतर जास्वंदाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पासमोर ठेवायचे आहे. पान ठेवताना पानाचे देठ हे गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला पान ठेवायचं आहे. यानंतर या पानावर तुम्हाला 21 दुर्वा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. एक लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा. 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे 11 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्या तांदळाला हळदी कुंकू लावून लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि 16 वेळा तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि या अक्षदा तुम्हाला जास्वंदाच्या पानावरती बाप्पासमोर अर्पण करायच्या आहेत. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत.
दूध, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि तिथेच बाप्पांसमोर बसून तुम्हाला 3 वेळा अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पासमोरच ठेवायचं आहे आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा देखील सायंकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. यानंतर सायंकाळी 4 वाजल्यानंतर काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते बाप्पासमोरून उचलून घ्यायचं आहे. त्या पानावर अर्पण केलेल्या 11 तांदूळ, दुर्वा, जास्वंदाचे फूल आहेत तर ते तुम्हाला पाण्यामध्ये बांधून एका धाग्याने पॅक करायचं आहे आणि यानंतर ते पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि हे तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अंगारकी चतुर्थी दिवशी हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.